इथेच ठेवल्या होत्या मी राख्या. मला तर कळतच नाही.
आई मग कुठे गेल्या अगं?
अगं काय माहिती,
मी आज शोधल्या, नाही मिळाल्या.
सापडले.
सकाळी तू उचलून ठेवल्यास का कुठे?
नाही ग, इथेच होत्या.
तू आतमध्ये बघितलंस?
कट.
लुक.
हा.
रोलिंग.
अरे लुक दाखव. ऑर्डर.
ऍक्शन.
अरे हो, मी बघितलं आत.
असली चार्ज कळलं तुला, हिनेच काहीतरी केलंय वाटतं. निघाले.
कट.
लाईट हे होते.
काय
असं मागे थांबा, इकडनं लाईट लेट फाटते ना.
वहिनी एकदा या ना.
Ready and
एकच मिनिट वहिनी, थोडं मागे.
अरे उधर लाईट सामने सटो.
Cut cut cut. अरे
तो छोटा पण आहे.
वहिनी उभे राहण्यापासून.
मी कुठे हवी आहे?
तुम्ही बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
करेक्ट दिसतंय.
बरोबर आहे. बाजूला व्हा रे.
अरे आतमध्ये फिरू नका.
अँड
आला मोठा पाठीराखा भाऊ ना.
हो.
आणि लुक हा करेक्ट आहे का?
प्रभातचा.
प्रभात.
बरोबर.
हा, रोल.
जरा क्यू द्या फक्त.
Rolling and action.
हो, असले काम तूच करू शकतेस. सांग खरं, राख्या कुठे आहेत?
हम्म आला मोठा पाठीराखा भाऊराया. अहो त्या राख्यांना काही सोनं नाणं लागलं होतं का माणिक मोती लागले होते? हा, मी काय घेऊन करणार त्याचं? साध्या चार रुपयाच्या सामानाच्या दोन रुपयाचा गोंद लावून तयार केलेल्या राख्या, हं, त्यात काय इतकं?
चार रुपयाचं सामान बोलतेस तू काय?
दादा दादा थांब, आजच्या दिवशी उगाच घरात वाद नको. वहिनी, आमच्या राख्यांना नसतील माणिक मोती किंवा सोन्याच्याही नसतील त्या, पण आम्ही त्या आमच्या भावासाठी बनवल्या. मनापासून बनवलेला दागिना आहे तो, त्यामुळे तू घेतला असेल तर प्लीज दे.
अगं बाई, आता तूच राहिली होती हो आरोप करायची. नाही ना समाधान होते तुमचं? ठीक आहे. ए कार्टे, ये इकडं, तुझी शपथ घेते आता.
अगं
कट.
छपरा पुरान छपरा ट्यूबलेले बाबू. हाँ, आउट कर लो. एक ब्रो फ्लैट के सामने खड़ा है भाई. फ्लैट के सामने खड़ा है.
सांगा जा, या थ्री शॉटची पण कटिंग आहे ना?
इशारा कर रहा हूँ बैठने के लिए.
पूर्ण कटिंग, सगळी कटिंग.
एकशे एक रुपये. हां, ते सगळं झालं. राखी बांधली, ओवाळणीत देतात ना काहीतरी का राखी बांधल्यानंतर? ओके, हां, माहिती आहे. आपण बहीण नाही ठेवत.
मग किंवा हे घेते, मग आता पेढा भरवते, म्हणजे मग माझ्या हातात.
काय?
मग इथे तू आता ओवाळणी ठेव.
अच्छा, असं उलट केलं चालतं ना का आधी त्याने नाक मुरडलं? हां हां, आता कोण? हां, तू आता तिथे मागे जा. हां, जा पुढे. हां, राखी बिखी बांधलीस तू, तू मागे गेलीस, तुला पण दिले त्याने पैसे.
तर मी पण ताटातच घेऊ ना मी.
आज अख्खा पगार जातोय वाटतं. हे तू तिथे स्वतःशी बोलशील, आईचा एक लुक जाईल तुझ्याकडे. हम्म. तो एक तो देईल एकशे एक रुपये. जेव्हा तिला देईल ना त्यावेळेला आज अख्खा पगार जातोय वाटतं, हे संध्या बोलशील. हा हा, सायलीच्या वेळेला.
हे मी विचारून विचारून करू सर?
हा, हो हो हो. हा, पैसे एकशे एक रुपये. हा, तू काय? अहो मला कशाला पैसे? नाही नाही. हा, आता तूही माझी बहीणच आहेस. दादा म्हणालीस ना मला, राखी बांधलीस ना, मग ओवाळणीचा हक्कही. हा, काय जे काय. हा,
दादा रे नको.
झाली थोडी, तुम्ही लोक निया थोडी मागे राहा.
सत्कार मूर्ती बसा.
बसलाय.
चिन्मय, अरे आहेस ना?
झाले रांगोळीचा सत्यानाश त्या.
काय रे जागा तुझं.
पाय
चहा ठेवा तो दोन.
ती पुढे घेऊन दाखव. कोण पहिलं ओवाळणार आहे? गौतमी. हा, दाखव. मायक्रोपासून ओपन कर.
मायक्रोपासून ओपन.
हा, एक रिअ- एक बघूया हा, काय होत आहे.
ए ते तुळस बाजूला काढा.
ऍक्शन. ए ती तुळस लावा, मला माहित नाही, त्या त्याच तुळस पाहिजे मला.
प्रतीक.
हाँ जाओ, अ, अभी जाओ, माइक्रो से ओपन.
ये बाहेर ये.
जा, जाओ आगे, ट्रॉली लेके जाओ.
Trolley, trolley, trolley.
कोई ताकतवान आदमी चलाओ. हाँ. तितक्यात तो हात धरून.
अगं, थांब. ओवाळणी कोण घेणार?
दादा, अरे नको.
अगं नाही नाही, मान आहे तुझा, घे.
हा, तू संध्याने नाक मुरडलं. हा.
लागली फोडणी.
थांबेल आता.
हा, आता कोण? हा, तू आता तिथे मागे जा.
सगळे तसं- हा, राखी बांध.
होल्ड. राखी राखी बांधल्यानंतर आहे ना, तू ना तिला देऊच नकोस आधी पैसे, कळतंय?
मी ना.
हा, झालं ना?
आता.
हा, झालं ना मग?
ओके.
तर ती म्हणते, झालं ना काय, ओवाळणी कुठे आहे माझी? हा, तुझी कशाला? असं असं करत मग सगळे हसले वगैरे. मग ते त्यावेळेला तुम्हाला जे काही इम्प्रोव्हाइज करता येईल ते करा.
Yes, sir.
Roll, rolling, action, trolley.
नुसती घाई.
हा, हा.
बांधली.
झालं.
बांधली.
झालं. डोकं नीट फेक पायावर, मोठा भाऊ आहे.
मग काय?
हे, हा.
काय काय आता?
ओवाळणी दे.
तुला कशाला पाहिजे?
अण्णा.
एवढं तर घेत असतेस माझ्याकडनं. हा?
काय घे, आज हक्क आहे माझा.
अण्णा.
नाही, दे, दे.
देऊ, देऊ?
जा, जाऊ, दे.
दे रे.
बघा, अण्णा बोलतायत म्हणून. घे ग बाय.
दे, चालते.
पगार संपतो वाटतं.
हम्म.
वा.
हा हा निवेदिता, बस. निवेदिता येणार त्यावेळेला आता ही.